नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज बनवतोय आपण व्हेज कुर्मा भाजी. ही अगदी आचारी स्टाईल आहे, आचारी बनवतो अगदी त्याच चवीची आहे. बऱ्याच वेळा काय असतं ना, आपल्याकडे पाहुणे येतात आणि काय बनवावं हे सुचत नाही. तुमच्याकडे जर अशा थोडाफार प्रमाणात भाज्या असेल तर नक्कीच तुम्ही ही भाजी कर बनवू शकता. त्यासोबत मस्त अशी टम्म फुगलेली गरमागरम पुरी जर असेल तर नक्कीच तुमचे पाहुणे खुश होऊन जातील. तर चला कशी बनवली ही भाजी ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या आहे. तर गाजर इथे मी मीडियम आकारात कट करून घेतलेलं, जे फ्लावर आहे ते सुद्धा मी इथे मीडियम आकाराचं कट करून घेतलेलं, फरसबी आहे ते सुद्धा मी अशा मोठ्या आकारात कट करून घेतलेलं, मटर घेतलेले आहे, मस्त ताजे मटर, आता मार्केटमध्ये भरपूर असे मटर आलेले आहेत तर ताजे मटर घेतलेले. एक बटाटा इथे मी मीडियम आकाराचा कट करून घेतलेला, तो काळा पडू नये म्हणून मी त्यामध्ये पाणी घालून ठेवलेलं. आणि इथे पाच सहा काजू घेतलेले आहे आणि एक चमच इथे मी खसखस घेतलेली आहे. तुम्ही खसखस घालू शकता किंवा मग तुमच्याकडे मगज बी असेल, टरबूजचे जे बी असते ते असेल ते घातले तरी चालेल. आणि हे मी एक तास भिजत घातलेले होते. आता या संपूर्ण भाज्या आपल्याला इथे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेली, जो बटाटा कट केलेला तो घातलेला, फ्लावर घातलेलं, फरसबी होती ती घातलेली, मटर घातलेले आणि जे गाजर आपण कट करून घेतलेले होते ते घातलेले. नंतर यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं, एक पळी आपल्याला यामध्ये तेल घालायचं. छान असं संपूर्ण भाज्या एकजीव करून घेतलेल्या आणि झाकण ठेवून ह्या भाज्या मी एक तीन ते चार मिनिट वाफवून घेतलेल्या. तुम्ही ह्या भाज्या उकडून घेतल्या तरीही चालेल किंवा मग वाफवून घेतल्या तरीही चालेल, पण इथे मी या भाज्या अशा तेलामध्ये परतून घेते. आता इथे आपण एक वाटण करून घेऊया. तर त्यासाठी मी इथे खोबरं घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल तर ते नक्की घ्या, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी सुकं खोबरं घेतलेलं. सात आठ इथे लसण पाकळ्या घेतल्या, दोन तीन आल्याचे तुकडे घेतले, दोन तीन इथे हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतलेला आणि जे काजू आपण एक तास भिजत घातलेले होते ते यामध्ये पाण्यासकट घातलेले. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये मस्त असं बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिट झालेले आहे, भाज्यासुद्धा छान अशा आपल्या तेलावर परतून झालेल्या आहे. यामध्ये तुम्ही जर तुमच्याकडे पनीर असेल तर ते नक्की घाला, माझ्याकडे नव्हतं म्हणून मी नाही घातलं. आता ह्या भाज्या मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल घातलं. एक पाच सहा इथे आपल्याला काजू घ्यायचे आहे आणि ते छान इथे कलर चेंज होईपर्यंत मी परतून घेतलेलं आहे. आता हे काजू आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता ह्या तेलामध्ये मी परत दोन पळी तेल घातलेलं आहे. ह्या भाजीला थोडंसं जास्तच तेल लागतं. तेल थोडंसं गरम झाल्यावर यामध्ये मी एक चम्मच जिरं घातलेलं, दोन इथे आपल्याला तेजपत्ता घालायचं आहे, एक इथे चक्रफूल घातलेलं, एक इथे आपल्याला दालचिनीची काडी घालायची आहे आणि तीन ते चार इथे मी लवंग घेतलेल्या आहे त्या घातलेल्या आहे. हे आता खडे मसाले आपल्याला एक काही सेकंद छान असे परतून घ्यायचे. नंतर यामध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चॉप केलेला होता, तुम्ही बघू शकता चॉपरमध्ये चॉप केलेला आहे, मस्त असा बारीक झालेला आहे. तर एक मोठा कांदा मी इथे चॉप करून घेतला तो घालतीये. कांदा छान असा आपल्याला एक मिनिट परतून घ्यायचा आहे. त्याचा हलकासा कलर चेंज झाल्यावर इथे मी एक टोमॅटो सुद्धा घेतला आणि तो सुद्धा चॉपरलाच असा बारीक कट करून घेतलेला आहे, तो मी यामध्ये घालतीये.
कांदा टोमॅटो छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जी पेस्ट आपण बनवून घेतलेली होती, जे वाटण आपण बनवून घेतलेलं होतं ते मी यामध्ये घालते आहे. वाटण घातल्यानंतर हे संपूर्ण साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर हे आपल्याला वाटण एक दोन ते तीन मिनिट आपल्याला शिजवू द्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साईडला थोडंसं तेल सुटलेलं आहे, म्हणजे इथे आपलं एक दोन मिनिट वाटण शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालूया. तर इथे मी दोन चम्मच मिरची पावडर घालते आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात. एक चम्मच इथे मी जिरे धनेपूड घातलेली. थोडीशी आपल्याला यामध्ये हळद घालायची, थोडासा यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. आणि इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे. हा मसाला तुम्ही आवर्जून घाला, याने भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. तर किचन किंग मसाला मी इथे दीड चम्मच घालते. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही तुमचा घरगुती जोही गरम मसाला असेल तो घातला तरीही चालेल. आता हे संपूर्ण मसाले आपल्याला छान असे एकजीव करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर हा मसाला छान शिजावा, त्याला छान तरी यावी म्हणून यामध्ये मी मसाल्यामध्येच एक चम्मच इथे मीठ घालते. म्हणजे चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचे आहे, कारण आपण अगोदर भाज्यांमध्ये सुद्धा मीठ घातलेलं होतं. आता संपूर्ण मसाला मी एकजीव करून घेतलेला आणि झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिट मी हा मसाला शिजवून घेतला. तुम्ही बघू शकता एक दोन ते तीन मिनिट झालेला आहे, साईडला तेलही सुटलेलं आहे. तर मस्त इथे मसाला आपला शिजलेला आहे. आता तुमचा मसाला जर खाली लागत असेल तर तुम्ही मसाला शिजवत असताना थोडंसं पाणी घातलं तरीही चालेल. आता ज्या भाज्या आपण फ्राय करून घेतलेल्या आहेत त्या संपूर्ण भाज्या मी यामध्ये घालतीये. छान असे हे मसाल्यामध्ये संपूर्ण भाज्या आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट मी छान हे भाज्या मसाल्यामध्ये परतून घेते, म्हणजे भाज्यांना छान असा मसाला लागतो. एक ते दोन मिनिट मी ह्या मसाल्यामध्ये संपूर्ण ह्या भाज्या छान अशा एकजीव करून घेतलेल्या. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी घालतानाही आपल्याला इथे गरमच पाणी घालायचं आहे किंवा कोमट पाणी घालायचं आहे. ते मी इथे पाणी गरम घेतलेलं ते यामध्ये घालते. एक अर्धा ग्लास यामध्ये मी पाणी घातलेलं, कारण ही भाजी जास्त पातळ नसते, घट्टसर ही भाजी असते, तर आपल्याला थोडंसंच यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून मस्त हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि ही भाजी घट्टच छान लागते. पाणी घातल्यानंतर एक तीन ते चार मिनिट हे भाजी आपल्याला इथे वाफवून घ्यायची आहे, एक उकळी आणून घ्यायची आहे. भाज्या ह्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही. सुरुवातीला आपण पन्नास टक्के भाज्या वाफवून घेतलेल्या आणि नंतर पाणी टाकल्यावर एक तीन ते चार मिनिट हे आपण उकळी आणून घेतलेली. तर मस्त इथे परफेक्ट आपली व्हेज कुर्मा तयार झालेली आहे. आता यामध्ये जे काजू आपण परतून घेतलेले ते घालायचं. एक चम्मच इथे मी साजूक तूप घालतीये. तुम्ही या ठिकाणी बटर घातलं तरीही चालेल. नंतर थोडीशी कोथिंबीर मी यामध्ये घातली. छान असे एकजीव करून घेतलेलं. तर मस्त इथे आचारी पद्धतीची व्हेज कुर्मा भाजी तयार झालेली आहे. अशा प्रकारच्या भाज्या एक छोटासा कार्यक्रम असो, लग्न समारंभ असो किंवा पार्टी वगैरे असो, अशामध्ये आवर्जून केली जाते. ही भाजी पुरीसोबत भन्नाट लागते. तर साईडलाच मी पीठ मळून ठेवलेलं होतं आणि पुऱ्यासुद्धा बनवून ठेवलेल्या होत्या. इथे तेलसुद्धा छान असं गरम झालेलं आहे. तर तेल हे पुरी सोडताना गरम असावं, म्हणजे छान अशी पुरी ही आपली टम्म फुगते.
तर तिला मी अशी पलटून घेतली. तर अलटून पलटून मी इथे ही पुरी तळून घेतलेली. अशाच प्रकारे मी दुसऱ्यासुद्धा पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहे. पुरीसाठी पीठ मळत असताना त्यामध्ये एक अर्धी वाटी रवा घालावा, म्हणजे छान अशा पुऱ्या आपल्या टम्म फुगतात आणि चवीलासुद्धा खूप छान लागतात. तर अशा प्रकारे मी संपूर्ण पुऱ्या इथे तळून घेतलेल्या आहे. तर मस्त अशा गरमागरम पुऱ्या आणि व्हेज कुर्मा भाजी इथे आपली तयार झालेली आहे. जी तुमच्याकडे जर छोटा घरात कार्यक्रम असेल तेव्हासुद्धा बनवू शकतात किंवा तुमच्याकडे जर पाहुणे वगैरे असेल आणि ते जर व्हेजिटेरियन असेल तर काय बनवावं हे आपल्याला सुचत नाही, तर अशी व्हेज कुर्मा भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, नक्कीच त्यांना आवडेल आणि तुमचे पाहुणेसुद्धा खूप खुश होऊन जातील. तर अशी व्हेज कुर्मा भाजी आणि याच्यासोबत गरमागरम पुऱ्या खाण्यासाठी रेडी झालेल्या आहे. तर बघू शकता तुम्ही अशी व्हेज कुर्मा भाजी स सोबतीला असे गरमागरम टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि याच्यासोबत जर तुम्ही असा गोड एखादा कोणताही पदार्थ घेतला तर त्याची चव दुपटीनं वाढेल. तर मस्त अशी व्हेज कुर्मा भाजी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगा, लाईक शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathiला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि चला आजची किचन टिप्स बघूया. तांदूळ जर जास्त प्रमाणात असेल तर त्यामध्ये एक ते दोन चमच मीठ मिसळून ठेवावं, त्यामुळे तांदूळ हे बराच दिवस टिकतात आणि त्याला अजिबात कीड वगैरे लागत नाही. तर चला भेटूया अशा एका छान रेसिपीमध्ये आणि किचन टिप्समध्ये.